यावेळेला मी नालासोपारा पूर्व मोरेगाव येथे उपस्थित आहे. जर आपण हे दृश्य बघितलं तर इथे एक इमारत आहे, ती पूर्णपणे कोसळलेली आहे. अर्थात ही बिल्डिंग जी आहे ती जुनी इमारत होती आणि ती रिडेव्हलपमेंट प्रतिक्रियेत घेण्यात आलेली, पण कॉन्ट्रॅक्टरच्या लापरवाहीमुळे हा सगळा काही जो प्रकार घडलाय, आपण इकडचे स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी जाण्याचा प्रयत्न करूया. सर, नेमकं काय झालंय आणि काय घडलंय नेमके?
इथं आता ही बिल्डिंग आहे ना, खूप जुनी होती, म्हणजे आमच्या समजप्रमाणे 15 वर्ष तर जुनी आहे. आणि ही बिल्डिंग तोडण्यासाठी म्युन्सिपाल्टीने कळवलं होतं यांना लोकांना. या लोकांनी दोन पार्टमध्ये तोडली. पहिले एक पार्ट तोडला ना, तेव्हा आम्हाला लोकांना सगळ्यांना समज दिली की तुम्ही बंद करा, कारण इथं दगड वगैरे उडू शकतात, माती वगैरे उडू शकतात. तेव्हा आम्ही बंद केलं, यांना सहकार्य केलं. आणि आताच्या वेळी हा दुसरा कॉन्ट्रॅक्टर त्यांना तोडायला घेतला ना, कोणालाही न कळवता डायरेक्ट तोडायला सुरुवात केली. एवढी लापरवाही घेतात ना की कोणाची काळजी घेत नाहीत, काय नाही. सगळं पुरं दुकानात पुरी माती माती जाऊन पुरं नुकसान झालं, पुरं दुकानातल्या सामानाचं विकण्यालायक राहिलं नाही. आमच्या दुकानात सगळं किराणा मालाचं सामान आहे, सगळी वाट लागली, ब्रेड ब्रेड सगळे सगळे पुरे बघा एकदम काळे काळे झाले पुरे मातीने.
नाही, दुकानाचं नुकसान झालं अर्थात ठीक आहे, जो मलबा पडलेला आहे या मलबामध्ये आपले कोण रहिवासी आहेत का?
आता काय सांगता येते, मातीचा एवढा धूर झाला ना, काय कळत ना पुढं, आम्हाला स्वतःलाच काय दिसलं नाही पुढं काय.
की कुठलीच जी माहिती आहे ती माहिती न देता या तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि अर्थात कुणीतरी मलब्याखाली दबण्याची आशंका व्यक्त होत आहे. माझ्याबरोबर उपस्थित आहे, आपण अजून जाण्याचा प्रयत्न करूया. सर, नेमकं काय घडलं आणि काय प्रकार आहे?
नीलकंठ अपार्टमेंट ही एक इमारत आहे. असे एक ना अनेक इमारती या ठिकाणी आहेत ज्या नोटीस दिलेली होती, अनेक वर्षांपासून नोटीस खाली करत नाहीत, बिल्डिंगमध्ये लोक राहत आहेत. MSCBच्या नशकाजी बनावून त्यांना लाईट वीज पुरवली जाते आणि वीज पुरवली जात असल्यामुळे त्या लोक राहत आहेत. तिथे लोक जीव धोक्यामध्ये या ठिकाणी आहे. त्यातली एक बिल्डिंग होती नीलकंठ अपार्टमेंट, त्याची दोन टप्प्यावर तोडायची नोटीस त्यावेळी दिली होती. एक टप्पा त्यांनी पूर्ण केला होता आणि दुसरा टप्पा तो तोडायला घेतला, पण कुठल्याही प्रकारच्या स्थानिक नागरिकांना त्याची पूर्वसूचना दिली नाही. हा मुख्य रस्ता असल्यामुळे त्या ठिकाणी जीव जाण्याची शक्यता होती, नागरिक जीव धोक्यात आहे, पण तरी सुद्धा लोक कुठलाही लक्ष देत नाहीये, कॉन्ट्रॅक्टर कुठलं लक्ष देत नाहीये आणि MSCला पूर्वसूचना दिली नाही, त्यामुळे वायर तुटलेली आहे, मेन वायर तुटलेली आहे. त्या ठिकाणी मोठा अपघात विजेचा देखील घडला असता. असा जीव धोक्यात घालून नागरिकांना या ठिकाणी राहावं लागतंय. माझं तरी म्हणणं आहे की MSCला पूर्वसूचना देऊन या लोकांनी लाईट बंद करायला पाहिजे होती, महापालिकेचे अधिकारी इंजिनियर या ठिकाणी बघायला पाहिजे होते, या ठिकाणी नोटीस बोर्ड लागला पाहिजे होता. पण कुठल्याही प्रकारे त्या गोष्टी घडत नाहीयेत आणि आज हा प्रकार या ठिकाणी मोठा मुख्य रस्त्यावरती घडलेला आहे. याच्यामुळे जीवितहानी देखील झाली असावी असं मला दाट शक्यता आहे.
महापालिका अजूनही एकही कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही, पोलीस अधिकारी या ठिकाणी कोण आलेलं नाहीये. आपण पहिले असाल या ठिकाणी येऊन याची डिबेट घेत आहे, पण कुठेतरी महापालिकेची काळजी घेतली पाहिजे. आज विरारमध्ये जो प्रकार घडला होता, 17 नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते, असं पुन्हा घडायला पाहिजे का अशी अपेक्षा महापालिका बघते का, असं माझा प्रश्न आहे. त्यामुळे माझी एवढीच म्हणणं आहे की हे जे कोणी अधिक आपले कॉन्ट्रॅक्टर असतील यांच्यावर पहिला गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मग MSCB कडनं होते, महापालिकेकडे होते, पण गुन्हा पहिले दाखल यांच्यावर करा.
धन्यवाद सर. नक्कीच आपल्याला अर्थात हा विषय संपूर्ण कळलाच असेल. कुठेतरी जे डिमोलिशन चाललंय ते डिमोलिशन होणं गरजेचं आहे, पण अर्थात जी प्रशासन यंत्रणा आहे ती जागेवर असताना लोकांच्या सुखसुविधेसाठी जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. नालासोपाऱ्यासाठी निलेश महाडिक.